लाडक्या बहिणींच्या सतराव्या हप्त्यासंदर्भात जर बघितलं तर एक न्यूज समोर आलेली आहे, बातमी समोर आलेली आहे. बघूयात ते काय बातमी आहे. सर्व लाडक्या बहिणींना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जुलै दोन हजार चोवीसपासून या योजनेचा लाभ म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत आहे. आत्तापर्यंत सोळा हप्ते मिळालेले आहे लाडक्या बहिणींना आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका संपन्न झाल्या की सतरावा हप्ता देखील त्यांना लवकरात मिळणार आहे. आता या संदर्भातील जी आर अजून आलेला नाही, त्या संदर्भातील काम सध्या चालू आहे. खरं तर नुकत्याच काही दिवसापूर्वी पात्र महिलांना ऑक्टोबर महिन्याचा लाभ देण्यात आलेला असून महिला आता नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. सर्व ज्या महिला हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे त्या महिलांना जे आहे लवकरात लवकर आता हप्ता देण्यात येणार आहे. जसं निवडणूक पूर्ण होईल त्यानंतर जे आहे सर्व लाडक्या बहिणींना सतरावा हप्ता बँक खात्यावर डायरेक्ट डी बी टीने या ठिकाणी ट्रान्सफर केला जाईल. त्यामुळे घाबरून जाण्याचे कारण नाही, सर्वांना पैसे मिळणार आहे. सर्वांना सतरावा हप्ता या ठिकाणी बँक खात्यावर डायरेक्ट डी बी टीने जे आहे या ठिकाणी ट्रान्सफर होणार आहे.